हैदराबाद गॅझेट लागू करून त्या अनुषंगाने ST मधलं आरक्षण द्या, अशा पद्धतीची मागणी आहे. त्याला मागणी नव्यानं समोर येते आणि प्रामुख्याने जर बघितलं तर अशा पद्धतीच्या मागणी आल्यामुळे सरकार देखील आता यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडलेलं आहे. या अगोदर मराठा समाजानं मागणी केली होती की हैदराबाद गॅझेट लागू करा, मात्र लागू केल्यानंतर आता हा जो बंजारा समाज आहे तो आक्रमक झालेला आहे. त्यांनी आज मोठी बैठक देखील घेतली, व्यापक बैठक घेतली. विशेषतः आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत ते देखील या बैठकीला उपस्थित होते. तर पूर्ण जिल्हाभर नव्हे तर राज्यभर आता बंजारा समाज हा आक्रमक झालेला आहे. जवळपास 22 ते 25 जिल्ह्यामध्ये हा आक्रमक असलेला जो समाज आहे त्यांना आता ही एकमुखानं मागणी केली. त्यामुळे आता राज्य सरकार नेमकं कशा पद्धतीने तोडगा काढणार हे देखील पाहणं महत्वाचं आहे. बीडमध्ये 15 सप्टेंबर रोजी मोठा जो मोर्चा आहे तो मोर्चा देखील काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. बैठकीमध्ये तसा ठराव देखील घेण्यात आला आहे. हे सगळे गोर बंजारा समाजातील मंडळी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, नेमका कशा पद्धतीने आक्रोश आहे आणि लोक आक्रमक आहेत?
नाही, विषय असा आहे की बाबा बंजारा आता आरक्षणाचा विषय आहे. आंध्र आणि तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. आम्ही आरक्षण मागत नाही. जे आमच्या भावाला भेटते त्या दोन स्टेटमध्ये त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रातील बंजारा समाजाला करावी, ही एक प्रमुख मागणी घेऊन आज बीड जिल्ह्यातील बंजारा समाज एक छोटेखानी बैठकीचं आम्ही नियोजन केलं होतं. परंतु जवळपास तुम्ही पाहता 15 ते 20 हजार लोक स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या खर्चाने या बैठकीला आले आणि आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही घेतलेली आहे.
आंदोलन कशा पद्धतीने असणार आहे आणि या आंदोलनामध्ये सरकारला काय इशारा असेल? एकंदरीत जर बघितलं तर या अगोदर जर देशभरामध्ये बघितलं तर बंजारा समाज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पाहायला मिळतो. जसं की आपण तेलंगणाचा उल्लेख केला, त्या ठिकाणी ST मध्ये आहे. इथं बघितलं तर NTD प्रवर्ग स्वतंत्र केला जातो. या अनुषंगाने या अगोदर देखील मागणी अनेक वेळा केली गेली होती, मात्र आता ज्या पद्धतीने समाजाची एकजूट दिसते ती पाहायला नव्हती मिळाली.
देश पातळीवर बंजारा एकमेव अशी जमात आहे जी प्रत्येक राज्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटते. एकमेव, जबाबदारीने बोलतोय. मराठी असेल, धनगर असेल, माळी, वंजारी, एक किती बी जाती जरी असल्या, म्हणजे सन्मानपूर्वक नाव घेतो, इतर राज्यामध्ये या जातींचा अस्तित्व किंवा त्यांचा उल्लेख होत नाही. परंतु बंजारा ही 26 राज्यामध्ये आहे आणि 7 केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आमची एक विनंती आहे की देश पातळीवर असलेला हा बंजारा समाज एका कॅटेगरीमध्ये येऊ इच्छितोय आणि ती हक्काची आणि न्यायिक मागणी आहे, संविधानिक मागणी आहे. ती मागणी केंद्र आणि राज्य सरकारने 14 सप्टेंबर पर्यंत लागू करावी, अन्यथा
जर मागणी मान्य नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार आहे, पुढचं दिशा काय असणार आहे? कारण सगळेजण तुम्ही एकत्रित झालाय.
मागणी जर मान्य झाली नाही तर 15 सप्टेंबरला अतिशय विराट मोर्चा आमच्या बीडच्या या भूमीतून आम्ही सुरू करतोय. जवळपास लाख 2 लाख बंजारा समाज, महिला, पुरुष हे सगळी मंडळी या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि एक एल्गार पुकारल्यासारखं आम्ही करू आणि या सरकारवर, त्यांच्या मानसिकतेवर बंजारा समाज हल्लाबोल केल्याशिवाय राहणार नाही.
या अगोदर देखील मागणी केली गेली होती, मात्र त्याच्यावरती सरकारनं लक्ष दिलं का? अनेक सरकार आले, सरकार गेले, मात्र या मागणीकडे मात्र दुर्लक्ष केलं गेलं.
मागणीकडे दुर्लक्ष.